अहेरी विधानसभा अंतर्गत असलेल्या दोलंदा येथील मतदान केंद्रावर नियमानुसार दुपारी 3 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पूर्ण होणे अपेक्षित होते. मात्र या केंद्रावर 1385 पेक्षा जास्त मतदार असल्यानं 2 EVM machine उपलब्ध असणे गरजेचे होते. यासाठीच्या व्यवस्थापनातील त्रुटींमुळे आणि EVM मशीनच्या दिरंगाईमुळे मतदारांना मोठा त्रास सहन करावा लागला आहे. काल सायंकाळी 4 वाजतापर्यंत 100हून अधिक मतदार मतदानासाठी रांगेत उभे असल्याचे दिसून आले. मतदान प्रक्रियेतील या विलंबामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजगी व्यक्त केली जात आहे. अनेक मतदारांनी तक्रार केली की प्रशासनानं योग्य वेळेत पुरेशा सुविधा पुरवल्या असत्या तर मतदान सुरळीत पार पडले असते. या ठिकाणी वयोवृद्ध, महिला व दिव्यांग व्यक्तींनाही तासनतास रांगेत उभे राहावे लागल्यानं त्यांची गैरसोय झाली आहे. स्थानिक नागरिकांनी निवडणूक आयोगाला त्वरित याबाबत लक्ष देऊन सुधारणा करण्याची मागणी केली आहे. मतदान प्रक्रियेच्या नियोजनात अशा प्रकारच्या त्रुटींमुळे लोकांचा निवडणूक व्यवस्थेवरील विश्वास कमी होण्याचा धोका आहे. त्यामुळे भविष्यात अशी परिस्थिती टाळण्यासाठी प्रशासनानं मतदान केंद्रावर पुरेशी यंत्रणा उपलब्ध करून देण्याची गरज आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील अतिसंवेदनशील भागात शासनाने निर्धारित वेळ केली आहे की 3 वाजेपर्यंत मतदान संपुष्टात येऊन EVM machine बंद करायला हवी होती, परंतु अहेरी विधानसभेअंतर्गत येत असलेल्या दोलंदा या बूथवर आज अनोखी घटना घडलेली आहे. आज जवळपास आज 4 वाजून 8 मिनिट व्हायला लागले आहेत आणि तुम्ही बघू शकता 100च्या वर जे मतदार आहे हे मतदान करण्यासाठी वाट पाहत आहेत. आज काय प्रॉब्लेम घडला, काय समस्या घडली या संदर्भात आपल्या समोर आमचे लोक आहेत, त्यांना आपण विचारू की यांची नेमकं प्रॉब्लेम काय झाला आणि तुम्ही इथं समस्या काय घडली आणि तुम्ही आज 1 घंटा झालाय तुम्ही इथं उभे आहे.
मी गणेश लालसू कुमरे, दोलंदा मतदान केंद्र 16 येथून बोलत आहो. EVM machine खराब झाल्यामुळे आम्हाला सकाळी 12 वाजतापासून इथं लाईनीमध्ये उभा राहावा लागला.
म्हणजे EVM दिरंगाई झाली, म्हणजे EVM slow चालत आहे.
हा, स्लो चालत आहे.
ओके, आज तुम्ही बघू शकता यांनी सांगितलंय की जे EVM machine आहे हे दिरंगाई झाली, म्हणजे स्लो चालत होती, त्या कारणास्तव दुपारी 12 वाजता आले आणि आज जवळपास 3 वाजे बंद व्हायला होती, परंतु आज 4 वाजले असताना सुद्धा ते मतदान प्रक्रिया सुरू आहे. आज परिसर
विलास बाजीराव कुमरे, मी दोळंद्यावरून बोलत आहो. आमची मशीन एक असल्यामुळे आमच्या बूथ बहुत हळू चालत आहे आणि मतदारसंख्या आमची जास्ती आहे, 1500 मतदारसंख्या आहे आणि आम्हाला एकच मशीन असल्यामुळे आम्ही सायंकाळपर्यंत या बूथवरती उभे आहोत.